हरिग्राम गावच्या रॅलीच्या निमित्तानं आज आपल्याकडं आपले नगरसेवक राम पाटील साहेब इथं आलेले आहेत. तसेच आमच्या ताई Thegeswari Tai याही इथं आलेल्या आहेत. राम पाटील साहेबांना मी विनंती करतो, मी ताईंना विनंती करतो की ताईंनी दोन शब्द बोलावं.
शेतकरी कामगार पक्ष हा पक्षच नसून आपला एक घर परिवार आहे आणि आज जी एवढी जनता आपण बघतोय ही या एका परिवारातली निष्ठेची अ, माणसं आहेत जी आपल्या बीजेपीला हरवण्यासाठी आणि आपला आपला गड राखण्यासाठी आज एवढी जमा झालेली ही जनता आहे. की ही ज- जनता येण्याचं कारण आपण जी विकास कामं केलेली आहे त्या विकासाच्या कामावर आप- कामाच्या जोरावर आपण ही मतं मागायला आलेलो आहोत. आपण भूलथापांना बळी न पडता, पैशाच्या आमिषाचा बळी न पडता, न घाबरता आपण या मतदानाला सामोरं जायचं आहे आणि मतदान करायचं आहे. मी सर्व जनतेला आवाहन करेन का कोणालाही न घाबरता तुम्ही अ, मतदान करा. आपल्याला जो मतदान करायचं आहे हा बंडखोरी, गुंडगिरी हे सगळं थांबवण्यासाठी मतदान करायचं आहे. आपल्या गा- गावचा विकास जर करायचा असेल तर लताताईंना बालुवारा हे उमेदवारांना आपण आपल्याला भरघोस मतांनी निवडून आणायचंय, हेच मी सांगू इच्छिते. धन्यवाद.
या ठिकाणी आमच्या ग्रामपंचायतीच्या विद्यमान उपसरपंच आरतीताई पाटील यांचं देखील आगमन झालेलं आहे. खरं तर राहुलभाई, आपण सर्व क्रिकेटवर प्रेम करणारी मंडळी आहात. राहुल भोपी आमचा हा वाघेश्वर क्रिकेट संघाचा खंदा समर्थक आहे. पण या ठिकाणी डीबी भाईचं मला आमच्या माजी सरपंच अरुण पाटीलने सांगितलं की या हंगामामध्ये जवळजवळ एकशे पाच क्रिकेट सामने झाले, पण प्रत्येक ठिकाणी वीस हजार, दहा हजार, पंधरा हजार म्हणजे आपल्या क्रिकेट खेळाडूंना नेहमीच प्रोत्साहन देण्याचं काम त्यांनी केलं आहे. आमचे माजी सरपंच धनाजी दादा भोपी, उपसरपंच राजेश भोपी यांचा थ्री व्हीलर म्हणजे आपला रिक्षा, मिनीडोर रिक्षा आहे, नेहमी तुमच्या नाक्यावर असतात. ते देखील तुमच्या कार्याचा नेहमी या ठिकाणी कौतुक करत असतात, आढावा घेत असतात. अनेक मंडळी या ठिकाणी डीबीबाईंच्या प्रचारासाठी आले. आमचे प्रवक्ते नरेंद्र भोपी देखील आले आहेत, नितेश पाटील, आमचे कोंडीराम पाटील, संतोष जोशी, विनायक जोशी. मी या ठिकाणी माजी पंचायत समिती भवन वाघ देखील आले आहेत. आमच्या गावचे आमचे उपसरपंच आमच्या हिराताई पाटील आमच्या शेतकरी कामगार पक्षाच्या भगिनी आहेत. सर्वच मंडळी या ठिकाणी आहेत. आपले विद्यमान ज्यांना पनवेल महापालिकेमध्ये नगरसेवक होण्याचा बहुमान मिळाला आणि तोही हायेस्ट मताने, आणि वावंजा ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही राजकारणामध्ये काम करत असताना लोकप्रियता काय असावी आणि जनतेचे आशीर्वाद काय असतात ते आपण राम पाटील साहेबांच्या निवडणुकीमध्ये पाहिलेलं आहे. मी या ठिकाणी आमचे माजी सरपंच विद्या माजी सरपंच आणि धनाजी भोपी यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आज आपल्या गावामध्ये योगा, मी खरं तर मी तुमचा सत्कार करायला येणारच आहे तुमच्या घरी, कारण आज आमच्या गावामध्ये आल्याबद्दल मी माजी सरपंच धनाजी भोपी यांना विनंती करतो की नवनिर्वाचित नगर.